एकच सांगेल जेव्हा कधी निवडणुका होतील तर सगळ्यात पहिले काम करा चेहरे कळले पाहिजेत एकेका एक यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजेत ती माणसं तिकडे मतदान नोंदणीची म्हणजे मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबारवाले जर आले तिथेच फोडून काढायचे

महाराष्ट्र निवन निर्माण सेनेचे से। महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे से। अध्यक्ष आता नाव सगळ्यांची आहे माननीय राज्यावर श्री उद्धव ठाकरेजी श्री जयंतराव पाटील दुसरे पण जयंतराव पाटील इथे दोन नावाचे दुबार बसलेले आहेत इतर सर्व सन्माननीय आणि माझ्या सर्व जमलेल्या मतदार बांधवांनो बघितलो आणि मातां आजचा मोर्चा हा राग दाखवण्याचा ताकद दाखवण्याचा मोर्चा आहे मतदारांना हे बाबा तो ड्रोन आहे ड्रोन थोडं डोक्यावर माझ्या वारापणे दुःखा <laughs> हा राग व्यक्त करण्याचा ताकद दाखवण्याचा दिल्लीपर्यंत समजण्याचा समजावून सांगण्याचा हा मोर्चा आहे या विषयामध्ये अनेक लोकांनी माझ्या सकट सर्वांनीच या विषयावरती अनेकदा भाष्य केलेलं आहे भाषण दिलेली आहेत बोललेलं आहे तोच विषय तुम्हाला नव्याने सांगण्यासारखं असं काहीच नाही आज तुम्ही सगळेजण खूप बऱ्याच लांबून सगळीकडनं आलेला आहात सर्वप्रथम आपण सर्वांचे मी आभार मानतो की आपण सर्वजण मोठ्या ताकदीने आज इथे पोहोचला जमलात खर तर छोटे विषय आहेत काही फार मोठा विषय नाही आहात आम्ही बोलतो उद्धव ठाकरे बोलतायत शरद पवार साहेब बोलतायत याच्यामध्ये दुबार मतदार आहेत शेतकरी कामगार पक्ष बोलतोय कम्युनिस्ट पार्टीचे लोक बोलत काँग्रेसचे लोक बोलत सगळेच जण बोलतायत एवढंच नव्हे जनता पक्षाचे पण लोक बोलत आहेत की दुबार मतदार आहेत चिंतेचे लोक बोलत आहेत दुबार मतदार आहेत अजित पवार दुबार मतदार आहेत अरे मग आढळल्या कोणी मग हा निवडणूक घेण्याची घाई का करतात साधी गोष्ट आहे मतदार याद्या साफ करा आणि मतदार याद्या साफ केल्यानंतर या पूर्ण मार्गदर्शक केल्यावरती निवडणुका होती त्याच्यानंतर यश कोणाचं अपयश कोणाचं सगळ्या गोष्टी बनतील पण सगळं लपून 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 छपून जे चालू आहे ते कशासाठी गणपती या दोन तीन गोष्टी तुम्हाला आज दाखवण्यासाठी इथे आणलेल्या आहेत खरं तर हे साडेचार हजार मतदार आहेत साडेचार हजार चार हजार पाचशे मतदार हे कल्याण ग्रामीण डोंबिवली मुरबाड आणि भिवंडी मधले मतदार आहेत या इकडच्या मतदारांनी इकडच्या इथल्या मुंबईच्या मलबार हिल मतदारसंघामुळे देखील मतदान केलेलं आहे साडेचार हजार मतदार हे या ठिकाणी राहणारे यांनी मलमारी मतदारसंघामध्ये मतदान केलेलं आहे त्यांच्यासाठी नाव मी तुम्हाच्या हे एवढे मतदार आहेत हे एवढ्या लोकांनी हे तिथे राहत आहे तिथेही मतदान केलं आणि मलमारी मध्ये तेही मतदान केलं आता जस फक्त तीन नाव आणले प्रभाकर तुकाराम पाटील राम महाधु भोईर आणि गजानन कुंडली भोईर त्याची मतदार यादी आहे या मतदार यादीमध्ये त्यांनी त्या मतदारसंघांमध्ये देखील मतदान केलेलं आहे आणि मलबारी मतदारसंघामध्ये देखील मतदान केलेलं आहे असे लाखो लोक आहेत महाराष्ट्रभर की जे या मतदानासाठी म्हणून वापरले गेले गोष्ट दाखवणार आहे की लोक म्हणतात की पुरावे पुरावे मुंबई हे लोकसभा म्हणजे मी तुम्हाला आता जुलै पर्यंतची यादी वाचून दाखवतोय जुलै पर्यंतची एक जुलैला त्यांनी यादी बंद केली एक जुलैला जी यादी बंद केली त्याच्यामधले फक्त मी मतदार तुम्हाला वाचून दाखवतोय याच्यामध्ये मुंबई नॉर्थ इकडे एका लोकसभा मतदारसंघामध्ये सतरा लाख एकोणतीस हजार चारशे छप्पन्न मतदार आहेत याच्यापैकी हजार तीनशे सत्तर हे दुबार आहेत मुंबई नॉर्थ वेस्ट संपूर्ण मतदार सोळा लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे एकसष्ट आणि दुबार मतदार साठ हजार दोनशे एकतीस मुंबई नॉर्थ एस्ट पूर्ण मतदार आहेत पंधरा लाख नव्वद हजार सातशे दहा आणि दुबार मतदार आहेत ब्याण्णव हजार नऊशे त्र्याऐंशी मुंबई नॉर्थ सेंट्रल टोटल मतदार आहेत सोळा लाख एक्क्याऐंशी हजार अठ्ठेचाळीस आणि दुबार मतदार आहेत त्रेसष्ट हजार सातशे चाळीस मुंबई साऊथ सेंट्रल संपूर्ण मतदार आहेत चौदा लाख सदतीस हजार सातशे शहात्तर आणि दुबार मतदार आहेत पन्नास हजार पाचशे पासष्ट मुंबई साऊथ मतदार आहेत हे आत्ताची यादी सांगतो जुलै पर्यंतची एक जुलै पर्यंतची पंधरा लाख पंधरा लाख पंधरा हजार नऊशे त्र्याण्णव आणि दुबार मतदार आहेत पंचावन्न हजार दोनशे पाच नाशिक लोकसभा मतदार आहेत एकोणीस लाख चौतीस हजार तीनशे एकोणपन्नास आणि दुबार मतदार आहेत नव्याण्णव हजार सहाशे त्र्याहत्तर बावड लोकसभा संपूर्ण मतदार आहेत एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार एकशे बहात्तर आणि दुबार मतदार आहेत चौदा एक लाख पंचेचाळीस हजार एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे छत्तीस एवढे दुबार मतदार आहेत पुणे लोकसभा सतरा लाख बारा हजार दोनशे बेचाळीस दुबार मतदार आता आहेत तिकडे एक लाख दोन हजार दोन हे ठाणे लोकसभा ठाणे लोकसभा इथे दुबार मतदार आहेत दोन लाख नव्या दोन लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी लोक म्हणतील की बाबा हे आकडे तो बोलून दाखवलेत पुरावा कोणी आहे मी आज तुमच्यासाठी पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा कारते कापड हे सगळे दुबार मतदार आहेत हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत हे मी तुम्हाला आत्ता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत म्हणजे तुम्हाला कल्पना येईल महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही कोर्टाने सांगितलंय जानेवारी निवडणुका घ्या कशा घ्या का घ्या कोणाला घाई पाच वर्ष निवडणुका घेतल्या नाहीये पाच अजून एक वर्ष गेले तर काय कोणाला पाहिजे काय फरक पडतो पाच वर्ष काही फरक नाही पडला अजून एक वर्ष गेलो पण सा जी माणसं भरली आहेत आतमध्ये त्याचं काय करायचं मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका अडकून घ्यायच्या आणि पुराजपदी पाडायचं याला काय निवडणुका म्हणतात या निवडणुका अशा याच्यात तर लोकशाही तरी टिकेल अ एका आमदाराचा सा भाऊ सांगतो की मी वीस हजार मत बाहेरून आतमध्ये आणली आमदाराचा म्हणजे ह्यांची हिंमत बघा सत्तेचा माझ बघा की एक आमदाराचा भाऊ सांगतो किंवा आमदार असतो आमदार असतो पैठणचा त्यांचा मुंबईचा भाऊ भाऊ नाचा मुंबईचा मुंबरेचा भाऊगा हल्ली कळतच नाही मतदार याद्या तपास झाला ह्याच्यातला कोण त्या सांगितलं नाही का मी मुलीचं वय एकशे चौदा वडिलांचं वय त्रेचाळीस त्या मला बोलायचं मी बोललो काही चालू आहे त्या नवी मुंबईमध्ये नवी मुंबईचे आयुक्त आयुक्तांच्या बंगल्यावरती आयुक्तांच्या बंगल्यावरती मतदार नोंदवले गेले का कोणीतरी सुलभ शौचालयामध्ये नोंदवला गेला कुठेही बसलेला दिसला की काही नोंदवायचा का ही अत्यंत लाजीरवाडी गोष्ट मला असं वाटतं देशभर सुरू आहे प्रत्येक ठिकाणी सुरू आहे प्रत्येका मतदारापर्यंत समजले परवा दिवशी बोललो मी त्याचं डेमोन्स्ट्रेशन दिलं मी हे गेले दोन हजार सतरा पासून दोन हजार सतरा पासून ओरडून ओरडून सांगतोय की ह्याच्यामध्ये गडबड आहे याच्यामध्ये गोंधळ आहे अशा प्रकारच्या अ साधी गोष्ट आहे दोनशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर जर महाराष्ट्रामध्ये माता बसेल महाराष्ट्रामध्ये जर समजा सन्नाटा असेल महाराष्ट्रामध्ये काहीच कसेल सगळे जर मतदार हे गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असतील आणि सगळ्यांना जर आश्चर्य पडलं असेल पडलं असेल अहो निवडून आलेल्यांना चिमते काढून बघत होते निवडून आलेले लोक की मी कसं आलं निवडून पण निवडून आलेल्याची सोय अगोदरच झाली होती त्याच्यामुळे त्याला माहिती नव्हतं की मी निवडून येणार हे सगळे कारण ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या निवडणूक आयोगाच्या मार्फत सगळ्या सुरू आहेत कशा निवडणुका लढवायच्या मला जरा सांगा आणि जो मतदार कुणा दारामध्ये रांगेमध्ये उभा राहतो त्याच्या मताचा अपमान नाही का म्हणजे मतदारांनी मतदान नोंदवायचं कुठेही करायचं पण मॅच अगोदरच फिक्स आहे त्याच्या मताला काय किंमत आहे आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की आता जी काही कायदेशीर कारवाई प्रोसेसची सुरू आहे मला असं उद्धव ठाकरे आपल्याशी या संदर्भामध्ये बोलतीलच सांगतीलच आपल्याला ते सगळ्या गोष्टी सुरू असतील पण एक गोष्ट आपल्याला सांगतो जेव्हा कधी निवडणुका होतील जाता आता फक्त आपल्याला एकच सांगेन जेव्हा कधी निवडणुका होतील एक तर होती। पहिले तर तुम्ही घराघरामध्ये जा सर्वजण या ज्यांवरती सगळ्यात जोरात काम करा चेहरे कळले पाहिजेत एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजे ती माणसं तिकडे मतदान नोंदणीची मजा मतदानाच्या ठिकाणी बसली पाहिजेत आणि त्यानंतर जर समजा तिकडे हे दुबार तिबार वाले जर आले तिथेच फोडून काढायचे बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे त्याशिवाय हे वट्टीवरती येणार नाही त्याशिवाय हा महाराष्ट्रामधला जो चाललेला कारभार आहे हा वट्टीवरती येणार नाही आज आपण सगळेजण इतक्या मोठ्या संख्येने इकडे सगळेजण आलात मी आपल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि आपली सर्वांची रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र अच्छा मुंबई न्यूज हर खबर सच के साथ